गणेश जोशी यानं अत्यंत संघर्षमय कालखंडामध्ये प्रतिकूल परिस्थितीत आपलं शिक्षण केलं. तिची आई तीसुद्धा प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकली, एम ए झाली. वडील हे सुद्धा चितळ्यांकडे नोकरीला होते. पण त्यानं शिकल्यानंतर आता I T क्षेत्रात तो काम करतो आहे. तर त्याच्या मनात आलं की आपल्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी आणि त्यांच्यासारखंच आपणही इतरांना प्रेरणा होईल यासाठी अशी जी मुलखावेगळी माणसं आहेत त्या मुलखावेगळ्या माणसांचा परिचय आणि त्यांचा कार्यक्षेत्राचा परिचय हा करून द्यावा, त्यासाठीचा हा त्याचा खाटाटोप आहे. मी म्हणजे Pradeep Agashe हा त्यांचा फॅमिली टीचरच होतो. म्हणजे त्याच्या आईला मी दहावीपासून शिकवलं, ती एम ए झाली. त्याचा भाऊ आणि हा हे माझ्याकडेच होते आणि त्यामुळे त्याला माझ्याबद्दल एक विशेष कृतज्ञता वाटली आणि म्हणून त्यानं पहिला आग्रह केला की आगाशे सर, मी तुमची मुलाखत घेणार आहे. माझ्या खरं म्हणजे बऱ्याच मुलाखती झाल्या, वर्तमानपत्रात झाल्या, वेगवेगळ्या वाहिन्यावर झाल्या, पण विद्यार्थ्यांना मुलाखत देताना एक वेगळं समाधान होतं आणि म्हणून मी त्याला आनंदानं मुलाखत द्यायचं ठरवलं आणि माझीच पहिली मुलाखत त्यानं घेतली. आत्तापर्यंत त्यानं घेतलेल्या मुलाखतीमध्ये वेगवेगळी व्यक्तिमत्व येऊन गेलेली आहेत. पर्यावरण क्षेत्रात काम करणारे डॉक्टर अंकुर पटवर्धन यांची त्यानं मुलाखत घेतली. बालक पालक यासाठी काम करणारे विनायक जोशी यांची मुलाखत घेतली. अर्थशास्त्राचे अभ्यासक आणि अर्थशास्त्रावर विवेचन करणारे पण अध्यात्माशी संबंध असणारे आणि सामान्यांना अर्थशास्त्र समजून देणारे डॉक्टर विनायक गोईलकर यांची मुलाखत झाली. कैलास नरवणे नरोडे यांची मुलाखत झाली. भास्कर गोखले यांची मुलाखत घेतली. गणेश झालपे हे शिवचरित्रावर काम करतात, त्यांची मुलाखत झाली. डॉक्टर मिलिंद भोसरे भोसरे यांची मुलाखत झाली. महाराज हे अध्यात्माच्या क्षेत्रात त्यांचं काम आहे. जयश्री मोघे या ज्या आहेत, या जयश्री मोघे बालकल्याणमध्येही होत्या, समाजकल्याणमध्ये, आणि त्यांनी त्याच्यावर खूप काम केले, त्यांची मुलाखत घेतली. मोहन गुपचूप हा जो तरुण आहे, या तरुणांनी खूप काम केले गोशाळेच्या संबंधात आणि गोसेवा, त्यांची मुलाखत झाली. संध्याताई कुलकर्णी यांची पण मुलाखत घेतली. त्यांनी गीता पठणाचं एक लक्षाचा संकल्प नुकताच पुरा केला. आणि कल्पेश पाटणकर जे आहेत त्यांचे संतांचे स्मरण असं दिनदर्शिका त्यांनी केली. वेगवेगळ्या विषयावरची त्यांची दिनदर्शिका आहे आणि त्यांचा चांगला हा स्तुत्य प्रयत्न आहे. त्या अशा अनेकांच्या वेगवेगळ्या मुलखात काम करणाऱ्या, वेगवेगळ्या ह्याच्यात काम करणाऱ्या अशा मुलाखती झाल्या आणि अशी मुलाखत घेणाऱ्यांची यादी त्याच्याकडे आहे. भरपूर मुलाखती घेण्याचं हे आहे. आपण या सगळ्या मुलाखती पाहाव्यात. त्याचं चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही बिघडलो यातून तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो यातून तुम्ही बिघडाना. अनुभव हा आमुचा, अनुभव हा आमुचा, तुम्ही अनुभवान. आम्ही बिघडलो यातून तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो यातून तुम्ही बिघडाना. मुलखावेगळी माणस वैशिष्ट्य वेगळी, मुलखावेगळी माणस वैशिष्ट्य वेगळी. यादी या नावाची, यादी या नावाची सरता सरेना. आम्ही बिघडलो यातून तुम्ही बिघडाना. कर्मयोग निष्काम हा खरे कर्मवीर, कर्मयोग निष्काम हा खरे कर्मवीर. समाजासाठी समर्पण कार्य आठवान. आम्ही बिघडलो यातून तुम्ही बिघडाना. जडण घडण आपुली सहवास होई, जडण घडण आपुली सहवास होई. कौशल्य विनम्रता, कौशल्य विनम्रता, कौशल्य विनम्रता, कौशल्य विनम्रता अनुकरण कराना. आम्ही बिघडलो यातून तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो यातून तुम्ही बिघडाना. अनुभव हा आमुचा, अनुभव हा आमुचा, तुम्ही अनुभवान. आम्ही बिघडलो यातून तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो यातून तुम्ही बिघडाना. या आणि अशा प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या मुलाखती आहेत त्या तुम्ही पहा.
इतरांना पाहायचा आग्रह करा, त्याचा अनुभव घ्या, त्या लोकांच्यापासून प्रेरणा घ्या, त्यांच्याशी परिचय करून घ्या आणि त्या प्रेरणेतनं आपण पण समृद्ध व्हा आणि इतरांना पण समृद्ध होण्यासाठी सांगा. त्यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. या सगळ्या मुलाखतीसाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, म्हणजे या मुलाखती तुम्हाला पाहता येतील आणि इतरांनाही. या दोन्ही प्रकारच्या आहेत, एक जडणघडण आणि मुलखावेगळी माणसं, अशा दोन प्रकारच्या दोन भागामध्ये या मुलाखती आहेत, त्या आपण जरूर पाहाव्या. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.